दहिवडी बसस्थानकावर अल्पवयीन मुलीची छेडछाड, दोघांविरोधात पोक्सो व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल. दहिवडी बसस्थानक परिसरात अल्पवयीन मुलीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध पोक्सो व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गणेश ज्ञानेश्वर देवकुळे आणि यश संदीप खरात या दोघांविरुद्ध पीडित अल्पवयीन मुलीच्या जबाबावरून तक्रार नोंदवण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आपल्या चुलत मामांसोबत अभिषेक विश्वास खांडे आणि संस्कार सूर्यकांत खांडे बसस्थानकात थांबलेले होते. यावेळी आरोपी गणेश देवकुळे व यश खरात हे काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून तिथं आले. त्यांनी पीडितेच्या मामाला दमदाटी करून शिवीगाळ केली आणि पीडित मुलीला तुम्हाला खूप आवडतेस असं म्हणत छेडछाड केली. या घटनेनंतर पीडित मुलीनं धैर्यानं पुढे येऊन दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पुढील तपास दहिवडी पोलीस करतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.